केरळमधील एंडोसल्फान दुर्घटनेविषयी किती जणांनी ऐकले? अच्छा, विद्यार्थिनींमध्ये कोणी ऐकले? काय होती एंडोसल्फान दुर्घटना, कोणी सांगू शकतं का सर? आपण हात वर केला होता.
ते पेस्टिसाइड आहे, ते काजूच्या बागांवरती फवारलं जात होतं आणि ते जसं पाऊस झाला त्याचा रेसिड्यू हा विहिरींमध्ये उतरला पाण्यामध्ये as it is.
हो. हो. हा
त्याच्यामुळं तिथले जे माणसं राहत होते ते मृत्युमुखी गेले आणि त्यांच्या डीएनए मध्ये त्याच्यामुळं चेंज पण झालेली.
हम्म. अच्छा, एकदम बरोबर. सरांनी जसं सांगितलं की एंडोसल्फान दुर्घटना, आता सरांनी सांगितलं की कशा पद्धतीनं ही दुर्घटना वगैरे झाली वगैरे ते, पण मी जसं अगोदर मी जसं अगोदर म्हटलं की याचं गांभीर्य जे आहे ना ते आपल्याला फक्त बोलून समजणार नाही, आपल्याला पाहावं लागेल. त्याच्या मागचे रिझन जे आहे ना त्याच्या मागच्या टेक्निकल गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील, तेव्हा कुठं आपल्याला ते समजेल की ही दुर्घटना जी आहे ही फक्त दुर्घटना नाही आहे. सर नेक्स्ट. ही एंडोसल्फान दुर्घटना जी आहे की केरळमधलं केरळमधली ही भारतातील सर्वात प्रदीर्घ काळ चाललेल्या दुर्घटनांपैकी एक, आणि हा प्रदीर्घ काळ म्हणजे जवळजवळ वीस वर्षांचा होता. जर लोक मरतायत तर सरकारने याला वीस वर्ष लावावे. जवळजवळ भारतातील सगळ्यात प्रदीर्घ काळ चाललेल्या घटनांपैकी एक म्हणून ही दुर्घटना ओळखली जाते. तर आपण इथे जे जिल्हे पाहतोय, कासरगोड जिल्हा आणि पलक्कड जिल्हा, तर याच्यामध्ये आंबा बागायतदारांनी, काजू बागायतदारांनी आणि चहाचे वगैरे जे काही मळे वगैरे आहेत त्यांनी काय केलं, एंडोसल्फानचा आहे ना कीटकनाशक म्हणून भर भरमसाठ वापर केला. आणि ज्यावेळी या कीटकनाशक म्हणून वापर करत होते त्यावेळी तिथलच्या लोकांमध्ये वेगवेगळे आजार दिसायला लागले. ज्यावेळी त्यांनी ह्या एंडोसल्फानचा वापर केला शेतामध्ये, त्यावेळी त्या शेतातून बेडूक, सरपटणारे प्राणी, साप, मधमाशा यांच्या वसाहतीच नाहीशा व्हायला सुरुवात झाली. लोकांच्या शेतामध्ये, जंगलामध्ये हे प्राणी मेलेले दिसायला लागले. मधमाशांच्या वसाहतीच्या वसाहती या मेलेल्या दिसायला लागल्या, फुलपाखरांच्या वसाहतीच्या वसाहती मेलेल्या दिसायला लागल्या. Next slide. आणि ज्यावेळी याचं गांभीर्य लोकांच्या लक्षात येईल तोपर्यंत याला खूप भरपूर उशीर झालेला होता. हे जे आपण हे जे फोटो पाहतोय ना, हे रिअल फोटोज आहेत. सरकारने यांना भरपाई दिलेली आहे.
की शेतकरी काय शेतकरी काय करत होते की जायचं फवार फवारा घेऊन जायचा, फवारणी करायची आणि निघून यायचं. शेतकरी कोणतं प्रोटेक्शन वापरत होते? नाही. जे आपली मुलं जी होती त्यांची ती जायची, तिथं खेळायची, बागडायची, त्यांनाही कोणतं प्रोटेक्शन होतं नाही. मग ते जे कीटकनाशक ते फवारायचे, ते फवार ते फवारल्यानंतर नाकावाटे आणि आपल्या त्वचेवाटे ते कीटकनाशक त्यांच्या शरीरात जायचं आणि पुढची जी पिढी जन्माला येणार आहे ती अशी विकलांग जन्माला यायची. आणि ह्या गोष्टी जवळजवळ वीस वर्ष चालू होत्या. ही जी मुलं आहेत ही सर्व विकलांग, आणि हे जे आहे हे तर प्रौढ आहेत, पण एंडोसल्फान काय करत होतं, एंडोसल्फान जे आहे माणसाच्या न्यूरोसिस्टमवरच आघात करत होतं. त्यामुळे काय व्हायचं की आपल्या शरीरामध्ये जे काही बदल होणार आहेत, म्हणजे तुम्ही तुम्हाला न्यूक्लिअर रिॲक्शन वगैरे जे आहे तर न्यूक्लिअर वेपन्समुळं किंवा न्यूक्लिअरमुळं आपल्याला किती तोटा होऊ शकतो हे तुम्हाला कदाचित माहीत असेल की ते आपल्या न्यूरोसिस्टमवर जे आहेत ते आघात करतात. त्यामुळे ही जी आहेत ही लोक जी आहेत ही विकलांग जन्माला यायला लागली, प्राण्यांवर असे परिणाम व्हायला लागले. शेवटी काय झालं, नेक्स्ट स्लाइड, वीस वर्ष चालल्यानंतर दोन हजार पाच मध्ये केरळ सरकारने या एंडोसल्फानवर बंदी घातली दोन हजार पाच मध्ये. आणि ज्यावेळी याच्यावर भरपूर चर्चा व्हायला लागली, भरपूर मुवमेंट तयार झाल्या, भरपूर संघटना यांच्या विरोधात आवाज उठायला लागल्या, जागतिक संघटना सुद्धा आवाज उठायला लागल्या. मग त्यानंतर काय झालं, दोन हजार अकरा मध्ये ही एक संघटना आहे पर्सिस्टंट ऑर्गॅनिक प्रदूषकांवरील स्टॉकहोम कन्व्हेन्शन, यांच्या सातव्या बैठकीमध्ये या एंडोसल्फानच्या वापरावर जागतिक बंदी घालण्यात आली, जवळजवळ वीस वर्ष. मग आता ह्या वीस वर्षामध्ये जे सामान्य नागरिकांवर जे अत्याचार झाले किंवा जो काही आघात झाला याची भरपाई कोण देणार आहे? हे हे भरपाई पैशाने भरून निघणार आहे का? नाही भरून निघणार. हे इथपर्यंत वेळ का बरं आली? कारण तुमच्या आमच्यासारखे सामान्य नागरिक जे आहेत हे जागरूक नव्हते. तुमच्या आमच्यासारखे सामान्य नागरिक जागरूक न नसल्यामुळे ही वेळ तिथे आलेली आहे.